जय श्री कृष्ण. हस्तशास्त्रानुसार आपलं आयुष्य ठरवणारी रेषा म्हणजे आपली आयुष्य रेषा. तर ही रेषा कोणती आणि तिचं काय महत्व आहे हे आज आपण बघणार आहोत. अंगठा आणि तर्जनीच्या मधून मणिबंधापर्यंत जाणारी ही रेषा म्हणजे आपली आयुष्य रेषा. आयुष्य रेषा जर सुंदर, सुरेख आणि स्पष्ट दिसत असेल तर आपल्या आयुष्यात येणारी संकटं ही कमी असतात आणि आपलं आयुष्य सुरळीतपणे चालू शकतं किंवा आपण दीर्घायुषी होऊ शकतो जर ही रेषा लांबपर्यंत असेल तर. पण काहींच्या ही रेषा शॉर्ट असते. जर ही रेषा शॉर्ट असेल तर आयुष्यात दुर्घटना घडून आपला आयुष्य योग कमी होण्याचा योग येतो. तर त्यासाठी आपल्याला काही उपाय करावे लागतील. आणि जर ही रेषा तुटत असेल तर आयुष्याच्या मधल्या काळामध्ये आपल्याला आयुष्यात संकट येऊ शकतात आणि आपला त्रास होऊ शकतो. तर ही आयुष्य रेषा सुंदर आणि सुरेख असेल तर आपलं आयुष्य सुंदर आणि सुरेख असेल. तर हस्तशास्त्रानुसार ही रेषा आपलं आयुष्य ठरवते, म्हणून तिला आयुष्य रेषा असं म्हणतात. जय श्री कृष्ण.